माहूर तालुक्याला वळसा घालून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातील पाच वाळू घाटांचा लिलाव झाला आहे आणि काही दिवसातच तेथून वाळू उपलब्ध होणार आहे. असे असतानाही वाळू तस्कर रात्रीला अंधाराचा फायदा घेऊन वाळू चोरी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून वसराम नाईक तांडा शिवारातील दोन ट्रॅक्टर धारक नदीपात्रातून वाळू चोरून आणत असल्याची माहिती मिळाल्याने तहसीलदार अभिजित जगताप यांनी वरील ठिकाणी वाहन जाण्यासाठी रस्ता नसल्याने चक्क एक किलोमीटर धावत जाऊन पाठलाग करत ट्रॅक्टर पकडल्याची धाडसी कारवाई केली असून ही घटना शुक्रवार दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली असून जवळपास दहा ते बारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या वसराम नाईक तांडा ते पैनगंगा नदी पात्रादरम्यान रस्त्यावर विना नंबरचे दोन ट्रॅक्टर नदी पात्रातून ट्रॅक्टरमध्ये वाळू भरून आणत असल्याची माहिती मिळाल्यावर तहसीलदार अभिजित जगताप यांनी सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधववर यांना दूरध्वनीवरून याबाबत माहिती देऊन मंडळ अधिकारी, तलाठी आणि पोलिसांच्या संयुक्त पथकासह त्या रस्त्यावर अचानकपणे गेले असता काही शेतकऱ्यांनी रस्त्यात पाणी सोडून दिले, तर अरुंद रस्ता असल्याने तहसीलचे वाहन मुख्य रस्त्यावर थांबवावे लागले. परंतु तहसीलदारांनी पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या ट्रॅक्टरला पकडण्यासाठी चक्क एक किलोमीटर पर्यंत धावत जाऊन पाठलाग करत दोन्ही ट्रॅक्टरला पकडून तहसील कार्यालयात आणून जमा केले. या धाडसी कारवाईत तहसीलदार अभिजित जगताप यांच्यासह सिंदखेड सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधववर, ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे, मनोहर शेळके, सी पी बाबर, सुनील वनवे, दयानंद एरडलावार, अभिजित कुडमेते, महसूल सेवक सागर हिवाळे, पवन पाटील, विवेक नागपुरे, चालक विलास शेडमाके यांच्यासह कर्मचारी सहभागी होते.